नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रात फेमस असलेलं उडदाचं घुटं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी पॉलिश केलेली उडदाची डाळ घेतलेली आहे. हे उडदाचं घुटं बनवताना जास्त करून सालीसकट उडदाची डाळ घेतात, पण इथे मी पॉलिश केलेली डाळ वापरणार आहे. आता आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. इथे मी उडदाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये घालून चार ते पाच शिट्ट्या करून शिजवून घ्यायची आहे. उडदाच्या डाळीचं घुटं बनवताना डाळीचं प्रमाण थोडं कमीच असावं. जास्त डाळ घातली तर ते घुटं खूपच घट्ट होतं आणि ते खाताना चांगलं लागत नाही. उडदाची डाळ आता मी कुकरमध्ये शिजायला ठेवलेली आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला करून घेऊयात. सर्वात पहिल्यांदा लसणाच्या पाकळ्या घालून घेऊयात. थोडासा आल्याचा तुकडा, हिरव्या मिरच्या, मिरचीचं प्रमाण जास्त असलं तरी चालेल, आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता यामध्ये एक चमचा जिरे घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मिठाचा वापर आपण एकदाच करणार आहोत. मसाला बारीक करताना मीठ घातलं तर मसाला पटकन बारीक होतो. अशा पद्धतीने आपला मसाला बारीक झालेला आहे. डाळ ही आपली छान अशी शिजलेली आहे. आता ही डाळ मी छान अशी फेटून घेणार आहे, म्हणजेच एकसारखी मिक्स करून घेणार आहे. शिजल्यानंतर ही डाळ जरी तुम्हाला पातळ दिसत असली तरी काळजी करायचं काही कारण नाही. ही डाळ घट्टसर असते, त्यामुळं याचं प्रमाण योग्यच आहे. अशा पद्धतीने आपली डाळ छान अशी पाण्यामध्ये मिक्स झालेली आहे. आता आपण मसाला भाजायला घेऊयात. मी इथे गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालायचे. मोहरी आणि कढीपत्ता तेलामध्ये छान असा भाजून झाला की आपण जो मगाशी मसाला बारीक करून ठेवलेला होता, हिरवी मिरची, लसूण, आलं, मीठ, जिरे घालून तो मसाला आता या म तेलामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि हा मसाला आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये छान असा मसाला परतत आहे. आता आपण थोडा हिंग घालून घेऊयात. अशा पद्धतीने छान असा आपला मसाला भाजून झालेला आहे. आता थोडासा हिंग यामध्ये टाकून घेऊयात. हिंग घातल्यामुळे हे घुटं चवीला खूपच छान लागणार आहे. आता आपला मसाला छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. मसाला तेलामध्ये भाजून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊयात. ही हळद ही आपल्याला या मसाल्यांसोबत तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. हळद मसाल्यांसोबत तेलामध्ये छान परतली की घुट्याला रंग छान येतो. अशा पद्धतीने आपला मसाला छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण कुकरमध्ये शिजवलेली उडदाची डाळ घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने पळीने एकदा डाळ छान हलवलेली आहे.
आणि आता या मसाल्यांमध्ये डाळ घालून घेतलेली आहे. आता याच कुकरमध्ये मी थोडं पाणी ओतून हा कुकर खंगळून यामध्ये घालून घेणार आहे. उडदाची डाळ चिकटसर असते, त्यामुळे ती जास्त करून तळाला चिकटली जाते. त्यामुळे आपल्याला हे घुटं मधून अधून सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे खालून घुटं उडदाची डाळ चिकटणार नाही. तुम्हाला जेवढं पातळ घुटं बनवायचे तेवढं तुम्ही बनवू शकता. इथे मी एवढंच प्रमाण पाण्याचं ठेवणार आहे. आता आपण याची छान अशी उकळी काढून घेऊयात. याला आता छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडासा गरम मसाला घालून घेऊयात. गरम मसाला ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आता हा गरम मसाला छान असा या घुट्यामध्ये मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने बघा छान असं घुटं तयार झालेलं आहे आणि याला उकळीही यायला सुरुवात झालेली आहे. तरीही मी थोडा वेळ हे घुटं गॅसवरती असंच उकळून देणार आहे, म्हणजे त्याची चव जरा आणखी वाढेल. हे घुटं बनवण्याची पद्धत महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी असते, पण त्याची चव एकसारखीच असते म्हणलं तरी चालेल. खायला अगदी छान लागणार आहे. हे घुटं आपलं तयार झालेलं आहे. आता या घुट्यावरती आपण बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात. अशा पद्धतीने बघा घुटं आपलं छान असं तयार झालेलं आहे. हे घुटं तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील सर्वात फेमस उडदाच्या डाळीचं घुटं तयार झालेलं आहे. तुम्हाला ही घुट्याची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.